आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल याकडे संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीकडून तिसऱ्यांदा विद्यमान खासदार व माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांना उमेदवारी दिली असून महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र राज्याच्या माजी आरोग्य राज्यमंत्री तथा धुळ्याच्या माजी पालकमंत्री शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली आहे. महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे यांच्याबद्दल बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील जनतेचा कौल जाणून घेतला असता खुंटलेला विकास, शेती सिंचन, शेतमालाचे कोसळलेले बाजार या प्रश्नावर नाराजी असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. खासदार सुभाष भामरे यांनी मागील निवडणूक काळात साल्हेर हे गाव दत्तक घेतले होते, पण आजही अनेक प्रश्न या गावात आ वासून उभे आहेत. या गावातील भारत दूरसंचार निगमच्या टॉवरचे उद्घाटन दोनदा होऊ नये आजही येथील नागरिकांना दूरध्वनीची रिंग कानी पडण्यासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. येथील जनतेला आरोग्य सेवा मिळावी यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचे वचन खासदार भामरे यांनी दिले होते, पण आजही ही रुग्णवाहिका कुठे गायब झाली आहे तेच येथील जनतेला समजले नाही. याचबरोबर शेती सिंचन, सार्वजनिक पाणी पुरवठा योजनाद्वारे मिळणारं पाणी आजही जनतेच्या दारात पोहोचले नसून घोटभर पाण्यासाठी महिलांना तडपत्या उन्हात डोक्यावर हंडा घेऊन पायपीट करावी लागत आहे. खासदार व माजी संरक्षण मंत्र्यांनी निवडणुकीत येथील जनतेला दिलेले वचन आजही पूर्ण केले नसल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवारसह सचिन सोनवणे.
आता आपण साल्हेर गावामध्येच आहोत. जे लोकनियुक्त सरपंच आहेत त्यांनाही आपण बाबांनी काय आश्वासन दिलं होतं आणि काय काय कामं झालेले आहेत त्यांनाही विचारू, कारण त्यांचा या गावामध्ये हातभार फार मोठा असतो. सरपंच म्हटले की काय कामं करायचं, त्यांचे नियोजन कसं असतं, त्या त्यांनी काय कामं केलेत, तर तेच कामं आता ताई त्यांच्याकडनं बोलू. ताई, मला एक सांगा, गावात बाबांनी, सुभाष बाबांनी खासदार जे आहेत आपले विद्यमान खासदार, त्यांनी हा आपलं गाव दत्तक घेतलेलं आहे, तर बाबांच्या माध्यमातून काही काम झालेलं आहे का?
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे इथं तर आतापर्यंत एकही काम झालेलं नाही. आम्ही जी ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली होती ती पण आम्ही बऱ्याचदा तिथं गेलो त्यांच्याकडे, तेव्हा पण नाही, म्हणजे भरपूर दिवसानंतर म्हणजे भर प्रयत्न केले तरी पण ती गोष्ट आम्हाला भेटली नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही पाण्याच्या याच्यासाठी गेलेलो, पाण्याच्या अडचणीसाठी आम्ही त्यांना दोन ते तीन वेळेस निवेदन पण दिले, भेटी पण दिल्या, पण त्याच्यातही काहीच पाठपुरावा पण म्हणजे कोणत्याच गोष्टीचा प्रतिसाद आम्हाला दिला नाही. आणि सांगितलं म्हणजे पाण्याची सुविधासाठी बुवा आम्ही काहीतरी करू, म्हणजे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत बुवा, कागदपत्र पूर्ण झाले, पण ती गोष्ट कुठेपर्यंत पोहोचलेली नव्हती. ज्यावेळेस आम्ही सटाण्याला स्वतः गेलो त्यावेळेस तिथं कोणत्याही प्रकारचा कागद पण वरती गेलेला नव्हता. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर आता जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची सुविधा चालू आहे, पण ती एकतीस मार्च पर्यंत, एकतीस मार्च चोवीस पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे, पण ती पण पूर्ण झाली नाही. त्याच्यामुळे आमच्या लोकांना खूप अडचणी सामोरं जावं लागतं आणि पाण्याची सुविधा इथं काहीच झालेली नाही अजूनपर्यंत. ते काम पूर्ण लवकरात लवकर करून भेटलं पाहिजे, पण ते होत नाही आतापर्यंत.
बाबांनी सांगितलं होतं इथं पर्यटन अं, सेवा सुरू करू आणि लोकांना रोजगार देऊ, तो मिळालाय का?
बरोबर, काहीच नाही भेटलेलं आतापर्यंत.
आपण बाबांची आतापर्यंत जाऊन भेट कधी घेतली का?
अं, माझ्या मते एक एकदा आणि बाकीचे आमचे सदस्य मंडळी दोन ते तीन वेळेस जाऊन आले तिथं.
आणि बाबांनी गावामध्ये कधी भेट दिली का? या दहा वर्षामध्ये किती वेळा दिली?
कधीच नाही, नाही नाही दिलेली भेट. आम माझ्या आमच्या ह्याच्यात तर कधीच नाही भेटली इथं आम्हाला.
नाही दिली. म्हणजे ज्या बाबांनी ज्या गावामध्ये दत्तक अं, घेतलेलं, ज्या गावात दत्तक घेतलेले, तर अं, माझ्या अंदाजाने एक दोन वेळा बाबा येऊन गेलेले आहेत.
बर बरोबर, पण आमच्या सोबत म्हणजे आमची भेट नाही झाली नाही, आमच्या सोबत चर्चा झालेली नाही, काहीच नाही चर्चा झाली.
तुमची चर्चा नाही झाली. या होत्या आपल्या साल्हेर गावाच्या लोकनियुक्त सरपंच, त्यांच्याही भावना होता की बाबांनी काय केलेलं आहे.
राणी मधुकर भाऊ.
राणी मधुकर भोये त्यांनी आपल्या भावना मांडल्या आहेत की बाबांनी इथे कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाहीये. आपण असेच अजून काही लोकांना विचारूया. सोबत आहेत आता सामाजिक कार्यकर्ते. खर तर बाबांनी हे गाव दत्तक घेतलेलं आहे, विद्यमान जे खासदार आहेत त्यांनी हे गाव दत्तक घेतलेलं आहे, तर बाबांनी कोणता कोणता विकास केला आहे या गावामध्ये?
माझ्या मते बाबांनी जेव्हा दत्तक घेतलं त्याच्यानंतर सहा वर्षानंतर काही एक कामं इथं झाले नाही. रोजगाराची जी बोली होती ती पण रोजगार उपलब्ध करून दिलेली नाही. त्याच्यानंतर एक अं, पंतप्रधान साहेबांची एक योजना आहे, हर घर हर नल योजना. माझ्या अं, म्हणण्याप्रमाणे आम्ही दोन वेळेस भेटलो. त्यानुसार आम्ही केशी पाटील साहेबांना जेव्हा भेटलो तेव्हा आमचा कागद पुढं आलेला होता. सतरा जानेवारी दोन हजार बावीसला आम्ही गेलो बाबांकडे, तर लवकरच मार्गी लागेल, परंतु आज मितीस आमच्याकडं अजूनही पाण्याची कमतरता आहे. आज मितीस आम्ही अ, टँकरने पाणी पुरवठा करतोय किंवा तेही आमच्या भागात पाणी नाही. आम्हाला इथून जवळजवळ मुल्हेर भाग पंधरा ते वीस किलोमीटर दरम्यान टँकरने पाणी पुरवठ्यासाठी प्रस्ताव देतो, तेव्हा ते कुठेतरी मंजूर होतं. नाही तर आज आम्हाला प्यायला पाणी नाही. तसंच
बाबांनी बाबांनी जे दत्तक गाव घेतलेलं आहे, खरं तर त्याच गावामध्ये पिण्यासाठी वनवन करावं लागते. आम्ही अनेक प्रतिक्रिया घेत असताना लोकांच्या भावना एवढ्याच होत्या की आम्हाला पिण्यासाठी तरी पाणी पाहिजे.
बरोबर, खरी परिस्थिती जी आहे ते आजची परिस्थिती खरंच बिकट अशी वाईट परिस्थिती आहे की प्रत्यक्षात जरी कोणीही सर्वे केला, कसाही केला, जर रात्री जर कधी न्यूजवाले कधी आले तर बघतील ते आमच्या महिला बहिणी बहिणी आई रात्रभर त्या छोट्याशा एखादा विहीर असेल किंवा बोरवेल असेल तिथं रात्रभर बसतात. ते खरं हे पाण्याची एवढी समस्या असल्यामुळं खूप बिकट परिस्थिती आहे. त्या- त्यामुळे कोणीतरी लक्ष द्यायला पाहिजे. एवढं नुसतं नावाला घोषणा करू नये असे म- आमचं म्हणणं आहे. तसेच त्यानंतर अँब्युलन्सचा एक विषय होता.
हा हा जर आदिवासी भाग आहे त्यासाठी आरोग्याच्या सुविधा काय आहेत?
आरोग्याच्या सुविधा अशा आहेत की ज्यावेळेस आम ॲम्ब्युलन्स एखादा पेशंट घेऊन गेले, पावसाळ्यात खूप स्नेक बाईट होतात, घेऊन गेले, परंतु अचानक दुसरा जर पेशंट आला त्यावेळेस करायचं काय, यासाठी एक तरतूद केलेली होती खासदार साहेबांनी की स्वतःच्या निधीतून ॲम्ब्युलन्स द्यायचं. परंतु आज मी ती दहा वर्ष झाले, परंतु ॲम्ब्युलन्स कुठं आहे आणि कुठं अडकली हे काय आम्ही आम्हालाही माहित नाही. आम्ही अनेकदा विचारणा केली, परंतु ॲम्ब्युलन्सचा काही पत्ता लागला नाही. या संदर्भात अनेकदा पत्रकार बांधवांनी पण प्रश्न विचारलेले आहेत, तर ती नाहीच आहे, त्याच्यामुळं गेले कुठं आम्हाला काही ते सांगता येणार नाही. ते ॲम्ब्युलन्सचा विषय होता आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागात आदिवासी भाग असल्यामुळं अनेक समस्या या येत असतात.
इथं पर्यटनाबाबत खूप मोठा गाजावाजा केला होता, लोकांना रोजगार मिळेल पर्यटनातून, मिळालाय का?
जर मिळाला आहे तर तो दाखवला गेला पाहिजे, नेमका कुठं आहे, कोणाला रोजगार मिळाला. आमच्या ग्रामीण भागात तसा काही रोजगारचा आतापर्यंत उपलब्ध करून दिलेला नाही किंवा का केला गेला नाही याची चौकशी किंवा व्हावी. आणि जर कुठं निधी आलेला होता किंवा आलेलाच नाही या संदर्भात पण संबंधित डिपार्टमेंटकडे आम्ही विचारणा केली असता, परंतु आम्हाला अद्यापपर्यंत काही माहिती मिळालेली नाही.
एकंदरीत आपण बघायला गेलं तर ज्या गावाला बाबांनी दत्तक घेतलेलं आहे त्याच गावामधील या लोकांच्या प्रतिक्रिया. तसंच आहे का? तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
आपलं काय नाही, बाबांना मतदान केलेलं आहे, पण गावाचा विकास करलं पाहिजे असं.
बाबांनी बाबांनी गाव हे दत्तक घेतलेले.
त्यांनी केलं हा घेतलं, पण पाण्याची व्यवस्था सर्व केले पाहिजे, पण त्यांनी केलीच नाही गावाच्या बद्दल.
धुळे लोकसभा दोन हजार चोवीस रंग रंगसंग्राम सुरू झाला असून खरं तर या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये तीन विधानसभा या नाशिक जिल्ह्यातील असून तीन विधानसभा या धुळे जिल्ह्यामध्ये असून खरं तर बाबांनी अनेक अनेक वर्षापासून हा बालेकिल्ला काँग्रेसचा होता, परंतु बीजेपीने हा आपा काबीज केला असून आणि बाबा हे आता तिसऱ्यांदा बाबांना ही तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. तर बाबांनी घेतलेल्या दत्तक गावामध्ये आपण आलो आहोत. सुभाष बाबा विद्यमान खासदार साहेब यांनी जे गाव दत्तक घेतलेले साल्हेर, आपण त्या गावामध्ये आलोय. दादा मला खरं सांगा, या गावामध्ये सुभाषबाबा भामरे यांनी तुम्हाला दत्तक गाव दत्तक घेतलेलं आहे, तर गावामध्ये बाबांनी काय काय विकास केला, काय काय तुम्हाला आश्वासन दिलं होतं आजपर्यंत?
काहीच कामा केलं नाही ना. अं, र- अं, कुठल्या पाण्याची सुविधा नाही, अं, कुठली काही योजना नाही.
बाबांनी सांगितलं होतं पर्यटन सेवा इथं सुरू करून लोकांना रोजगार देणार, तुम्हाला मिळालाय का?
नाही रुपयाना काही नको ना. आमना लोक सगळा तर खानदेशला जाताना मग इथं को- कोणाला दहा रुपयाची मजुरी नको.
म्हणजे बाबांनी विकास केला आहे की नाही केलाय?
बंगला काही नको ना.
काहीच केला नाही. तर मलाही सांगा, बाबांनी जे गाव दत्तक घेतलेलं आहे, आजपर्यंत कोणता कोणता इथं विकास झालेला आहे आणि तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा हे होती की सुभाष बाबांनी आपल्याला पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. अं, कुठलंच बुवा आपल्याला दत्तक घेतल्यानंतर काही गोष्टी सुधारणूक गावाचं व्हायला पाहिजे, कुठलंच केलं नाही.
बाबांनी सांगितलं होतं की मी पर्यटन व्यवस्था इथं हे करणार आणि लोकांना रोजगार दिलाय. बाबांनी रोजगार दिलाय का?
नाही, नाही, कुठलंच नाही केलं. नाही, नाही, कुठलेच झाले नाही.
पाण्याची व्यवस्था झाली आहे का इथं? शिक्षणाची व्यवस्था झाली आहे का? तुमच्या गावामध्ये इथे टावर लावलाय, बीएसएनएलचा टावर आहे, त्याचं दोन वेळा उद्घाटन झालं, परंतु आजपर्यंतही तिथं टावर सुरू झाला नाहीये.
नाही, टावरच झाला नाही.
टावर सुरू झाला नाही. बाबा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव काय?
आप्पा सोनू बर्डे.
तुम्ही राहणार साल्हेरच.
चालले.
धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार, आपले विद्यमान खासदार जे आहेत सुभाष बाबा भामरे यांनी हे गाव दत्तक घेतले होते.
हो.
पण या दत्तक घेतलेल्या गावामध्ये बाबांनी काय विकास केलाय?
काहीच विका- विकास केला नाही.
हम्म, हम्म.
रुपयाचं काम केलं नाही त्याने. विका अहो, त्याने दत्त घेतले तरी त्याने रुपयाचे काम केले नाही.
अच्छा.
हे गाव जसं आहे तसंच आहे, गरीब परिस्थितीत पडलेले आहे.
हम्म.
खूप गावाची तुम्ही परिस्थिती पाहून घ्या, काहीच नाही, काही विकासच केला नाही.
बाबांनी कधी भेट दिली का या गावाला?
काहीच भेट दिले नाही. केव्हा आले ते पण आम्ही पाहिले नाही.
तुम्ही कधी बाबांना भेटायला गेले का?
आम्ही एका वेळा गेले, पण काहीच विकासच नाही केला त्याने.
हा. बाबांनी तुम्हाला भेट दिली होती का?
इथं नाही झाले. व पाणी प्यायचं सगळं इतकं मुश्किल, ते सगळं त्यांनी काय आम्हाला पाणी दिले नाही.
म्हणजे आता आपलं जर हे गाव आहे कोकण भागामध्ये गाव आहे, तर आज तुम्हाला पाणी प्यायला आहे का इथं?
हो. काहीच नाही, पाणीच नाही. पाणी प्यायची खूप मुश्किल आहे. खूप लांब लांब नदीला पाणी गवसत फिरतात ते बाहेर.